HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
शेतीच्या कष्टातून पायी पायी गोळा करून जमा केलेल्या एक लाख अकरा हजार एकशे अकरा एवढ्या मोठ्या रकमेचे योगदान अयोध्येत उभारल्या जात असलेल्या भव्य दिव्य राम मंदिरासाठी करून प्रभू श्रीरामचंद्रप्रती असलेल्या प्रगाढ आस्थेचे दर्शन घडवले आहे. ते मालेगाव तालुक्यातील संवदगाव येथील एका शेतकरी कुटुंबाने.
आवाज दूर दूर तक जानी चाहिए. जय श्री राम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
न्यायालयीन निकालानंतर अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिर उभारणीचा मार्ग मोकळा झाला. न्यायालयाचा निकाल येताच मालेगाव तालुक्यातील सवंदगाव येथील महेंद्रसिंग रणजितसिंग राजपूत व त्यांच्या कुटुंबाने राम मंदिर उभारणीसाठी मोठे योगदान देण्याचा निश्चय घेतला. राजपूत कुटुंबातील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला वर्गानेही शेतीच्या कष्टातून मोठा निधी उभारणीसाठी प्रयत्न सुरू केले. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा निधी गोळा होताच या कुटुंबाने भाजपचे मनपा सभागृहातील गटनेते सुनील आबा गायकवाड यांना भेटून याबाबत माहिती दिली. राजपूत कुटुंबांच्या भावनांनी गदगद होत गायकवाड यांनी मंदिर उभारणीसाठी गठीत स्थानिक स्तरावरील निधी संकलन समिती सदस्यांना सोबत घेत सवंदगाव शिवारातील महेंद्रसिंग राजपूत यांच्या मळ्यातील घरी भेट दिली.
चाहिए, अब अयोध्या में राम मंदिर का निर्माण चाहिए.
यावेळी रांगोळीने सजवलेले घराचे अंगण व कुटुंबातील सदस्यांचा उत्साह हा मकर संक्रांतीच्या सणाचा आनंद द्विगुणित झाल्यागत दिसत होता. यावेळी कुटुंबातील सदस्यांनी गायकवाड व त्यांच्यासोबत असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांकडे राम मंदिर उभारणीप्रती असलेल्या आपल्या भावना व्यक्त केल्या.
जेव्हापासून राम मंदिर निर्माण करायचं तरी निकाल लागला तेव्हापासून आमच्या मनात दान देण्याची एक इच्छा निर्माण झाली. आम्ही शेतीमध्ये रात्रंदिवस कष्ट करून हे आम्ही एक रक्कम गोळा करून आज संक्रांतीला आम्ही दान देत आहे राम मंदिराला, प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण करत आहे.
दादा, तुझं लग्न एकदम रॉयल झालं पाहिजे. शूटिंग, शर्टिंग, गारमेंट्स आणि वेडिंग कलेक्शनचे मालेगाव येथील सुप्रसिद्ध भव्य असे showroom Indian boutique, camp road, Malegaon.
जेव्हापासनं राम मंदिर निर्माण होण्याची जी घोषणा झाली तेव्हापासनं आम्ही शेतामध्ये तसं दिवस रात्र कष्ट करून आणि विपरीत अशा परिस्थितीमध्ये आम्ही स्वइच्छेने आम्ही राम मंदिरासाठी स्वइच्छेने आम्ही एक आमच्या मनात एक भावना निर्माण झाली का आम्ही काहीतरी आपल्या श्रीराम प्रभूबद्दल राम मंदिर निर्माण होतं आहे त्याबद्दल आपण स्वइच्छेने काहीतरी दान करावं असं एक मनात ठाणलेलं होतं. त्याच्यामुळं तो शुभ दिवस आज आलेला आहे. आणि तसंच आमचे जे सुनील आबा गायकवाड आहेत ते त्यांना आम्ही स्वतःहून फोन करून बोलवून इथं आणि आमच्या परिस्थितीनुसार आम्ही योगदान जे जमते ते आम्ही आमच्या पद्धतीने करतो.
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम जय श्रीराम.
जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, रामलला हम लाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे आदी घोषणांच्या गजरात राजपूत कुटुंबाने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश गायकवाड व संघ पदाधिकाऱ्यांना सुपूर्त केला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रभू रामचंद्र मंदिर, अयोध्या मंदिर निधी संकलनाच्या संदर्भात आज आम्ही सर्व मालेगाव शहरातील समिती माळदे या गावी एका शेतकरी कुटुंबाकडे आलेलो. संदीप परदेशी एक या माळदे गावातील प्रगतिशील शेतकरी आहेत. ज्यावेळेस त्यांना ही बातमी कळाली की अयोध्येतील राम मंदिरासाठी निधी संकलनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्यांनी स्वतःहून संपर्क साधत, म्हणजे आमच्यासाठी तर अत्यंत आनंदाची गोष्ट. आतापर्यंत आम्ही शहरामध्ये व्यापारी, उद्योजक, राजकीय मंडळी यांच्याकडून निधी संकलन केला, मात्र एक शेतकरी स्वतःहून पुढे येतो याचाच अर्थ या निधी संकलन अभियानाच्या माध्यमातून जो काही एक संदेश द्यायचा होता, प्रत्येकाच्या मनामध्ये राम जागृत करायचा होता. आणि आज खरोखर आम्ही समितीचे सर्व सदस्य सुद्धा खूप समाधानी आहोत की एक शेतकरी आम्हाला स्वतःहून संपर्क करतो आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा निधी देण्याचं या ठिकाणी आम्हाला आश्वासन देतात आणि आज त्याची पूर्तता या ठिकाणी होताना दिसते. निश्चित या कुटुंबाचं, परदेशी कुटुंबाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
यावेळी राजपूत कुटुंबाच्या वतीने नारायण सिंग परदेशी, राम परदेशी, नरेंद्र परदेशी, राहुल परदेशी, सिद्धार्थ शहा, तेजस जैन, शैलेश कदम, रमेश काशीद, वसंत काशीद आदींसह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.